हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त, मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, <clears throat> पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. आणि छान झाला बरं का हा कालचा हळदी कुंकाचा कार्यक्रम. म्हणजे लेट पण थेट असंच काहीतरी म्हटलं तरी चालेल. लेट झालं माहिती आहे खूप जास्त, पण मस्त झाला. आणि सर्व फ्रेंड्स भेटल्या, खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या. आणि त्यामध्ये तर मी म्हणजे शूट करायलाही विसरत होती. तर सो माझ्या फ्रेंड्स मला सांगत होत्या, अगं तू कॅमेरा ऑन नाही केला का, थोडं शूट घे, असं कर तसं कर, फोटोज घे. गप्पा गोष्टी, मजा मस्ती भरपूर केली, भरपूर आम्ही एन्जॉय केलं. आणि रात्री काही जास्त आवरलेलंच नाही, फक्त दिवे वगैरे तेवढे मावळले होते, मी घेऊन आले आतमध्ये. आणि आता घराची अशी काही कंडिशन झालेली आहे बघा. आता म्हणजे काही कार्यक्रम असला ना आपल्याला इतका उत्साह असतो की हे करू का ते करू, असं करू का तसं करू, इतक्या साऱ्या आयडियाज असतात डोक्यात, त्या सर्वच आपल्याला पूर्ण करायचे असतात. तरी यावेळेस ना डेकोरेशनच्या बाबतीत मी म्हणजे खूप हात आवरता घेतलेला आहे, कंटाळाच केलेला आहे. कारण दरवर्षी ना म्हणजे युट्यूब नव्हतं, त्यामुळे माझ्याकडे भरपूर वेळ असायचा आणि मी भरपूर काही करायची. पण यावेळेस व्हिडिओ पण करायचा होता, छोटा व्हिडिओ मोठा व्हिडिओ, भरपूर वेळ माझा काल त्यातही गेला होता. सो त्यामुळे डेकोरेशन जेमतेमच केलं, पण तरीही म्हणजे कालचाही वेळ भरपूर गेला आणि आजचा त्याहून जास्त वेळ जाणार आहे ते सर्व उचलण्यामध्ये. कसं कार्यक्रम असला की आपल्याला फार उत्साह असतो आणि त्या उत्साहात आपण बरंचसं काही करून घेतो. पण एकदा का कार्यक्रम झाला की त्या कार्यक्रमाचा एक तर थकवा येतो, कारण आता उभं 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 सतत बडबड बडबड, त्यामुळे ना असं डोकं पण दुखतंय आणि उभं उभं राहून पाय पण दुखतायत. आणि इतकं सारं डेकोरेशन केलेलं आहे, आता तेवढं सर्व पुन्हा काढायचं आहे. करताना खूप छान छान वाटतं, छान छान दिसतं, तर आणखी उत्साह येतो. पण आता ते काढायचा मात्र कंटाळा आलेला आहे. पण आत्ताच काढावं लागेल माहिती आहे का, कारण मुलं काही मग व्यवस्थित ठेवत नाही, तुम्हाला माहिती आहे मुलांचं काम. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट, आता उन्हाळा स्टार्ट होत झालेला आहे, वसंत ऋतू आहे आणि वसंत ऋतूत मस्त हवा सुटत असते. आणि आमच्याकडे काय होतं, त्या हवेसोबत सर्व राख घरात उडून येते आणि घराची अशी काही कंडिशन होते ना, म्हणजे सांगत नाही तुम्हाला, चला दाखवतेच की माझं घर कसं झालेलं आहे. काल सर्वांचं येणं जाणं वगैरे आणि त्यानंतर मुलं आत बाहेर आत बाहेर करत होती. बऱ्याचदा जे आम्ही दूध बनवलं होतं ते मुलांनी सांडवलं, तेव्हाच्या तेव्हा पुसलं ते, पण थोडंफार राहिलं की त्यावर पाय वगैरे, जाऊ दे सांगतच नाही, दाखवतेच तुम्हाला. चला, विश्वास बसणार नाही, हे माझंच घर आहे.
अरे देवा, हे बघा, हे आरोहीने सांडलं होतं आणि तिला पुसायला सांगितलं तर तिने असं वरवर पुसलं असेल आणि त्यावर मग राख वगैरे बसून बसून हे असं झालं. बघा असंच पाय बघ तुझे. आणि आता हे सर्व काही मला आवरायचं आहे. रात्री मी झाडून पण काढलं नाही कारण खूप वेळ झाला होता. आणि सर्वात आधी जे आहे मला म्हणजे ही सोफा कवर, बेडशीट वगैरे चेंज करायची आहे, कारण आता विचार करू शकता टाईल्स अशा झाल्या तर सोफा कवर, बेडशीट आणि हे सर्व म्हणजे यांची काय अवस्था झाली असेल ते. आणि तुम्हाला दाखवते बघा, मुलांनी म्हणजे सोफ्यावर मस्ती वगैरे केले त्यामुळे सोफा कवर पण असं काळं कुट्ट झालं. आता मला हे सर्व ना वॉशच करावं लागणार आहे. दरवर्षी नाही होत बरं का इतकं घाण, पण यावर्षी खूपच जास्त राख उडून येत आहे. आणि बघा बेडशीटला पण सर्व डाग लागलेत. सो चला आता हे पटपटपट आवरायला घेते, नाहीतर आणखी घाण होऊन जाईल. बेडरूम वगैरे सर्व बाकी व्यवस्थित आहे, फक्त लिव्हिंग रूममध्ये जे आहे जास्तचा पसारा वगैरे झालेला आहे.
सो म्हणजे बेडशीट आणि सोफा कवर वगैरे जे आहेत आणखीन जास्त काळे होण्याआधी चेंज करून घेते. आणि आता उन्हाळाभर हे बेडशीट किंवा ही सोफा कवर तर मी आता अजिबातच अंथरणार नाही आहे, कारण लगेच त्याला डागं पडतात आणि इतकं वॉश करण्याची कॅपॅसिटी काही माझ्यामध्ये नसते खरंच. मशीनमध्ये ना असे व्हाईट कपडे इतके व्यवस्थित निघत नाहीत, माहीत नाही का, मला तरी आवडत नाहीत. सो त्यामुळे आता जे मळखाऊ असतात ना कपडे किंवा कलर, तेच जे आहे मी यूज करणार आहे. सो हे माझं डेलीचंच बेडशीट आहे, छान आहे, ब्राईट कलर आहे आणि इतकं काही असं लगेच डाग ओळखून येत नाही त्यावर, म्हणून हेच जे आहे मी बेडशीट आता अंथरते आहे. जे कार्पेट वगैरे काढलं होतं ते सर्वांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या. त्यानंतर बघा याच कारणामुळे जे आहे मी माझं कुशन्स जे आहेत ना डेली यूज करत नाही, कारण मुलं ना नुसती फेकफाक करत राहतात. म्हणजे कुशन्सवर असले म्हणजे त्यांना पिलो फाईट खेळायची असते आणि बरंचसं काही असतं. सो त्यामुळे मी डेली यूज करतच नाही. आणि बाय the way आज दोन्हीही मुलं घरी आहेत. काल रात्री त्यांनी इतकी जास्त मस्ती केली ना की आणि आरडाओरडाही भरपूर, तर त्या दोघांचेही गळे दुखत होते. ॲक्च्युली खरं तर गळा आरोहीचा दुखत होता आणि तिला ना खोकलाही भरपूर येत होता सकाळी सकाळी. सो त्यामुळे ती गेली नाही, तर मग पिहू बोलला दीदी नाही गेली तर मीही जात नाही. आणि दोन मुलं असले की हा म्हणजे प्रॉब्लेम घरी असतोच, एक गेला नाही का दुसऱ्यालाही सुट्टी हवीच असते. तुम्हीही याशी नक्कीच रिलेट कराल. जो काही सोफ्यावर पसारा होता तो आवरता आवरता मला बराच वेळ झाला, कॅन्डल्स वगैरे होत्या. आणि आता मी आलेली आहे बाल्कनीमध्ये आणि <laughs> काय बोलू,
इतकी जास्त राख आलेली आहे काल परवापासनं. फेब्रुवारी स्टार्ट झाला म्हणजे आमची परीक्षा चालू झाली असं म्हटलं तरी चालेल. गॅलरी दाखवली मी तुम्हाला आता की तिची काय कंडिशन झालेली आहे आणि मी गॅलरीतून फेरफटका मारून आली सध्या. हात तर दाखवलेच तुम्हाला, फक्त काहीच नाही येथे. तुम्हाला माझे पाय दाखवते.
बघितलं, एवढी सर्व राख येते आमच्याकडे दर उन्हाळ्यात.
आणि आता माझे हात आणि पाय तुम्ही पाहून विचार करू शकता की आता उन्हाळाभर आमच्या घराची आणि आमची काय अवस्था होत असेल ते. घर नुसतं काळं कुट्ट आणि ते साफ करता करता आमची मस्त वाट लागते. म्हणून मला उन्हाळा अजिबात आवडत नाही. आधी मला उन्हाळा फार आवडायचा, मस्त सुट्ट्या सुट्ट्या खायला प्यायला मजाच मजा, आईस्क्रीम गोला आणि भरपूर मजा करायचो मी उन्हाळ्यात. मामाकडे जाऊ दे, हे करू दे, ते करू दे. पण जेव्हापासून इथे राहायला आले ना तेव्हापासून मला उन्हाळा अजिबात आवडत नाही. आता हे उन्हाळ्याचे 4 ते 5 महिने बरं का, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून, जोपर्यंत चांगला धो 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 खूप सारे पाऊस पडत नाहीत ना, 8-10 पाऊस चांगले जोराचे पडून जात नाहीत, तोपर्यंत आमच्या घराची कंडिशन अशीच असते. दिवसातून 4दा तरी घर पुसावंच लागतं, म्हणजे त्याहून जास्त वेळा पुसलं तरी चालतं, पण कमीत कमी 4दा आम्ही घर पुसतो. तर चला आता पुन्हा एकदा कामाला लागते.
आणि आता जवळपास 8:30 वाजलेत. आरोहीची पप्पांची नाईट होती, सो त्यामुळे सकाळी 8:30 वाजता ते ऑफिसवरनं आलेत. आणि त्यामुळे मग जे काही म्हणजे माझा विचार होता की आधी पसाराच आवरून घेते, तो माझा विचार मी बाजूला ठेवला. फक्त जे आहे म्हणजे सोफा कवर वगैरे जे खूपच घाण झाले होते ते मी काढलेत आणि पाण्यामध्ये डिटर्जंट वगैरे घालून छान ते भिजायला घातलेत आणि लगेच आली किचनमध्ये. आणि हा कावळा माझी वाटच पाहत होता आणि रात्रीची म्हणजे थोडीशीही पोळी नव्हती मी याला द्यायला. सो आधी मी कणिक भिजवली, एक पोळी टाकली आणि त्याचे ना छोटे छोटे तुकडे करून जे आहे त्याला द्यायलाच गेली तर तो उडून गेला. आता म्हणजे दररोजची सवय झाली त्याला, तरी पण तो जरा भीतोच. सो त्याच्यासाठी इथे मी पोळी ठेवली, म्हटलं जेव्हा येईल तेव्हा येईल. आणि सोबत आमच्यासाठी जे आहे मी इथे उपमा बनवून घेतलेला आहे. म्हणजे म्हणजे सर्वांचं तर म्हणणं होतं पोहा बनव, मी म्हटलं नाही उपमाच बनवते. आणि छान पोटभर खाल्ला की म्हणजे मला मग स्वयंपाक जरा निवांत करण्यासाठी जो आहे वेळ मिळेल आणि तेवढ्या वेळात जे आहे माझा पसारा वगैरे आवरून होईल असं काहीसं माझ्या डोक्यात होतं. सो त्यामुळे उपमा केला आणि छान नाश्ता वगैरे झाल्यानंतर लगेचच जे आहे कामाला लागले. सोफा कवर वगैरे चेंज केलं सर्व. आणि आता मी जे आहे टाईल्स पुसते आहे. आणि आता मी हे तिसऱ्यांदा पुसते आहे बरं, आत्ताच्या आत्ताच, म्हणजे पहिल्यांदा एकदा पुसलं, पुन्हा छान पुसलं आणि तिसऱ्यांदा एकदा हात फिरवते आहे त्यावर, म्हणजे पूर्ण अगदी काना कोपरा घराचा क्लीन करत आहे. एकदा पुसून होतच नाही, एकदा जरी पुसलं ना आपण पूर्ण जी राख आहे ती मॉपला येत नाही. सो त्यामुळे पुन्हा पुन्हा मॉप धुवून असं 2-3दा पुसावं लागतं आणि माझी अशी अवस्था होऊन जाते की काहीच सांगू. आणि माहीत नाही का तर रात्री बहुतेक 2 पिलो घेण्यात आल्या डोक्याखाली आणि तेव्हापासून माझा एक खांदा जो आहे भयंकर पेन करत होता. सकाळी तरी या आता जे तुम्ही दिसताय ना कामं करताना तेव्हा तरी कमी, पण रात्रीपर्यंत तर माझी हालत खराब झाली होती. पुढे सांगतेच तशी मी तुम्हाला. सो
एकदाच्या माझ्या टाईल्स पुसून.
आणि आता ना मुलं म्हणजे पॅसेजमध्ये खेळत होती आणि टाईल्स वगैरे पुसून झाल्यानंतर ती घरात आली आणि पुन्हा बघा माझं घर कसं झालं ते. म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ कितीदाही टाईल्स पुसल्या तरी आता ह्या अशाच होणार आहेत. आणि आज ना कामं काही संपतच नव्हती आणि पिहू आणि पिहूचा फ्रेंड आला आणि त्यांचं चालू होतं आमचं प्रोजेक्ट आहे, डिस्कशन असं तसं तसं. आणि हा स्वराज कॅमेरा ऑन असला की इतका जास्त खुश होतो ना, त्याला व्हिडिओ द्यायला फार आवडतं. सो तिघांनी बराच वेळ डिस्कशन करून फायनली जे आहे प्रोजेक्ट त्यांचा सिलेक्ट केला आणि पहिला प्रोजेक्ट असल्यामुळे दोघंही फार एक्सायटेड आहेत त्यासाठी. आणि चला आता मी आलेली आहे बेडरूमच्या गॅलरीमध्ये आणि इथे माझं जास्वंदाचं प्लांट ठेवलेलं असतं बघा. आणि याची ना मी हिवाळ्यातच जे आहे डीप प्रुनिंग केली होती, कारण त्यावर लेडीबगनी वगैरे भरपूर अटॅक केला होता, भरपूर उपाय केले पण ते काही जातच नव्हते. सो फायनल स्टेप मी हीच यूज केली का कटिंगच करून टाकलीत आणि त्यामुळे मला इतका जास्त फायदा झाला ना, म्हणजे एका एका फांदीला तुम्हाला दिसत असेल अक्षरशः 5-5 6-6 कळ्या आलेल्या आहेत. आणि म्हणजे काहीच दिवसात माझं जास्वंदाचं झाड तुम्हाला असं गच्च फुलांनी भरलेलं दिसेल. बघा प्रत्येकच फांदीला कळ्या आहेत आणि 1-2 नाही तर चांगल्या 4-4 5-5 आहेत आणि म्हणजे मोजल्याही जात नव्हत्या. आणि सदाफुलीचं तर कायच सांगू तुम्हाला, सदाफुलीला मस्त अशी फुलं उमललेली आहेत आणि तिला तर म्हणजे प्रत्येकच वेळेस फुलं असतात तशी, पण हिवाळ्यात त्यांचाही आकार जरा कमी होतो. आणि ही फुलं तर म्हणजे आता 15-20 दिवस झाले अगदी जशीच्या तशी आहेत. बाहेर आलं, गॅलरीमध्ये आलं ना की मन असं प्रसन्न होतं यांचा ब्राईट कलर पाहून. सो चला आता देवांसाठी जे आहे मी इथे सदाफुलीची फुलं घ्यायला आली होती. सो तुम्हाला सर्व फुलंही दाखवून दिली. आणि चला आता मी माझी पूजा आवरून घेते.
पूर्ण स्वयंपाक केला, जेवण झालेत, सर्व आवरलं, गॅसचा ओटा वगैरे सर्व सर्व. आणि आत्ता जवळपास 3 वाजले आहेत आणि आत्ता जे आहे मी सर्व जो माझा म्हणजे पसारा म्हणता येईल आता याला, सर्व ज्या वस्तू आहेत त्या आवरायला घेतलेल्या आहेत. बऱ्याच वस्तू काढलेल्या होत्या, प्लांट्स वगैरे ठेवली होती. काही वस्तू यातील प्रीतीच्याही आहेत, सो तिच्या वस्तू जरा जास्तच जपून वगैरे जे आहे मी म्हणजे ज्या त्या त्या जागी ठेवल्यात. नंतर माझ्याही ह्या पतंगा वगैरे 3-4 वर्षापासून आहेत बरं खरं तर ह्या माझ्यासोबत दरवर्षी मी यूज करत असते, फक्त जे आहे त्याच्या जागा बदलत असते. सो चला आता सर्व पसारा जो आहे मस्त आवरून ठेवते आणि तोपर्यंत ना माझे कपडेही चांगले मस्त सुकून झालेत होते, सो तेही काढून घेते कारण आता संध्याकाळ व्हायला आलेली आहे. आणि माझ्या या बाल्कनीमधनं ना सूर्यास्ताचा व्ह्यू इतका मस्त दिसतो ना, चला दाखवतेच तुम्हाला. गार्डनमध्ये सुद्धा छान लाइटिंग वगैरे जे आहे लावल्या होत्या, सो त्याच जे आहे आता मी म्हणजे पुन्हा व्यवस्थित गुंडाळून ठेवत आहे, कारण गार्डनमध्ये मी नेहमीसाठी लाइटिंग नाही ठेवू शकत, कारण प्रत्येक भिंतीवर झाडं आहेत आणि झाडांना पाणी टाकलं की लाइटिंगवरही पडायची भीती असते आणि शॉक वगैरे लागू शकतो. सो या आधीची एक लाइटिंग होती माझी लावलेली, शॉक तर कधी लागला नाही पण ती बिघडलीच. सो त्यामुळे आता रिस्क नको म्हणून मी लाइटिंग आधीच काढून ठेवते आणि सोबत सर्व झाडांना चेक करून करून पाणीही देत आहे. बघा आता उन्हाळा लागलेला आहे, त्यामुळे आता पाणी जरा म्हणजे व्यवस्थित झाडांना द्यावं लागेल, नाहीतर पाण्याअभावीसुद्धा झाडं जाऊ शकतात. सो मी चेक केलं, माती छान कोरडी झालेली होती. सर्व झाडांना व्यवस्थित पाणी दिलं आणि मी ना खुर्चीवर चढून जे आहे हे विणकाचं झाड आहे बघा, ज्याला आपण सदाफुलीही म्हणतो. मी या व्हाईट फुलांबद्दल बोलते आहे बरं का. हे गावरान आहे म्हणून याला फुलं जरा कमी येतात, काही अशाही येतात की त्याला भरपूर फुलं येतात. इतकं जोराजोरात दार वाजायला लागलं ना की मला खुर्चीवरनं उतरून पटकन बाहेर यावं लागलं. पाहिलं तर बघा हा आमचा मोक्षू यायचं असलं की असा जोराजोरात दार वाजवतो की मला कळून जातं की हा मोक्षूच आहे. सो बऱ्याच वेळ मोक्षूसोबत घालवला आणि आता मला स्वयंपाक करायचा होता. आणि बघा तुम्ही बघितलं असेल मला म्हणजे नेहमी माझी कामं मीच करते, मग ते सिलेंडर लावायचं असो, काढायचं असो, आलेलं असलं की घ्यायचं असो, सर्व मीच करते. पण आज माझ्या पाठीचं पेन इतकं वाढलं अचानक की म्हणजे मला काहीच करता येईनात, म्हणजे असं सरळ मला उभंही राहता येईना आणि मान वगैरेही हलवता येत नव्हती. सो त्यामुळे काही ऑप्शन नव्हतं, आरोहीच्या पप्पांची मदत घेतली. पण होतं कसं बरं का, माणसं मदत तर करतात पण त्यांची 10 कामं आपल्याला करावी लागतात. म्हणजे कैची दे, कपडा आण, हे कर, ते कर, ते कर, असं वाटतं कशालाच बाबा ह्यांना सांगितलं, आपणच केलं असतं तर बरं झालं असतं. आणि आज ना स्वयंपाकात मी बनवते आहे पुन्हा खिचडी.
आमच्याकडे खिचडी आरोहीच्या पप्पांना, आरोहीच्या आजींना, आरोहीलासुद्धा आवडत नाही. फोडणीची केली तर थोडीफार खाऊन घेतात. सो आज मी त्यांना विचारलं खिचडी करू का, तर आरोहीची आजी आणि तिचे पप्पा बोलले नाही, आम्हाला दोन दोनच कर हव्या तर पण पोळ्या कर. पण मी म्हटलं नाही सॉरी, माझ्याच्याने होणार नाही. तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत, एकतर हॉटेलला जाऊन जेवा तुम्ही, एकतर मग खिचडी जेवा. कारण माझा त्रास भयंकर वाढला होता. आणि होतं कसं बघा, म्हणजे आपल्याला नाही म्हणता यायलाच पाहिजे. कशाला विनाकारण म्हणजे जीवावर इतकं बेतलेलं असताना प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करायला जायच्या, म्हणजे चांगली सून, चांगली पत्नी, चांगली आई बनायच्या नादात आपण स्वतःला विसरून जातो आणि नुसतं दुखणं अंगावर काढत राहतो आणि त्याचा किती भयंकर त्रास पुढे होऊ शकतो याची आपल्याला कल्पनाही नसते. आणि आपण काय करतो म्हणजे कामं करत जातो आणि समोरच्या व्यक्तीला काय वाटतं की हिला आता बरं वाटत असेल किंवा हिचं एवढं दुखतच नसेल म्हणून तर ही करते आहे ना. आणि आपण कशासाठी करतो की आपल्याला माहीत असतं आज नाही केलं तर आपली उद्या चार कामं वाढतात. सो आजच दुखत जरी असलं तर आपण उठत बसत ती कामं करतो, पण मग त्यामुळे समोरच्याचा गैरसमज होतो आणि मग ते आपल्याला गृहीत धरतात. कारण तो अधिकार आपण शेवटी त्यांना आपणच देत असतो, कारण आपलं दुखत असतानाही आपण सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करायला जातो. सो त्यामुळे मी आता शिकलेली आहे बाबा, मला जेव्हा सहन होत नाही ना तेव्हा मी म्हणजे त्यावेळेस तरी जरा स्वार्थी बनते आणि स्वतःचा विचार करते. सो चला, माझी इथे आता खिचडी बनवून तयार आहे. त्यानंतर मी म्हणजे दुखत असतानासुद्धा माझी पूर्ण किचन वगैरे क्लीन केली, कारण पुन्हा मला माहीत होतं सकाळी उठून आपल्याला स्वयंपाक करायचाच आहे. आता खिचडीने भागून गेलं, पण सकाळी टिफिन वगैरे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ते काही होणार नाही. सो या स्वच्छ किचनसोबत आता मी तुमचा निरोप घेते. तुम्हाला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि छान छान कमेंटही करा. बाय, टाटा.